नमस्कार सातारा सायन्स स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगावातील वाहतूक कोंडीवर अखेर मार्ग निघणार नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी मुंबईत घेतली महत्त्वपूर्ण बैठक सातार लातूर महामार्गावर कोरेगाव शहरात सातत्याने होत असलेली वाहतूक कोंडी आणि वाढते अपघात लक्षात घेऊन तातडीने पुढील तीस वर्षांचा विचार करून लासूरने ते कुमटे आणि लासूरने कुमटे दोन्ही मार्गी लावा असे स्पष्ट निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी दिले कोरेगाव तालुक्यातील सातार लातूर राष्ट्रीय महामार्गासह विविध रस्ते प्रकल्पांच्या अनुषंगाने कृष्णाखोर विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने मंत्रालयात मंगळवारी बैठक आयोजित करण्यात आली होती त्यावेळी नामदार अजितदा पवार यांनी सर्वच रस्त्यांचा बारकाईने आढावा घेत निर्देश दिले आहेत खात्यांचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते कोरेगाव शहरासह तालुक्यात विविध महत्वपूर्ण ठिकाणी सातत्याने होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने नामदार महेश शिंदे यांनी विविध मुद्दे उपस्थित केले स्थानिक लोकप्रतिनिधी ना या नात्याने आजवर केलेल्या पवार यांनी या महामार्गावरील ठिकठिकाणी थीक अपघात टाळण्यासाठी सादर लातूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर लासूरने ते कुमटे बाह्य वळण रस्ता तसेच लासूरने कुमटे वडाचीवाडी या नवीन बाह्यवळण रस्त्याचे काम पुढील तीस वर्षांचा विचार करून दर्जेदार पद्धतीने करण्याचे निर्देश थेट अधिकाऱ्यांना दिले त्याचबरोबर कोरेगाव आणि फलटण तालुक्याला जोडणारा महत्वपूर्ण आणि गेली अनेक वर्ष वन विभागाच्या नियम व अटी शर्तींमध्ये अडकलेल्या रेडे घाट मार्गाची तातडीने पाहणी करून आराखड्यासह खर्चाचे अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या नामदार यांनी सांगितले की फलटण खटाव कोरेगाव आणि सातारा या चारही तालुक्यासाठी फायदेशीर असलेल्या रेडे घाट प्रकल्पावर लक्ष देणे नितांत गरजेचे आहे सा फलटण सातारा मार्गावरील वाढते वाहतूक रहदारी आणि अपघात टाळायचे असतील तर रेडी घाट मार्गाचा विषय मार्गी लावणे आवश्यक असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले फलटण तालुक्यातील आळजापूर या गावापर्यंत रस्ता तयार आहे तर कोरेगाव तालुक्यातून चिलेवाडी गावापर्यंत रस्ता तयार आहे केवळ रेडे घाटाचे काम पूर्ण केल्यास कोरेगाव ते फलटण हे अंतर कमी होणार असून अवघ्या पाऊन तासात दोन्ही शहर एकमेकांना जोडली जातील असे नामदार महेश शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले फलटण येथून थेट वाहनधारक आळजापूर चिलेवाडी भाडळे कोरेगाव मार्गे सातारा येथे जाऊ शकतात यावेळी कोरेगाव शहरासह तालुक्यातील प्रमुख रस्त्यांचा आढावा घेण्यात आला अधिकाऱ्यांनी प्रत्येक रस्त्याची माहिती देत त्याचे संगणकीकृत सादरीकरण केले यावेळी सातार लातूर महामार्गावरील वर्धनगड घाटातील महामार्गाचे रुंदीकरण त्रिपुटी खिंडीतील महामार्गाचे रुंदीकरण हे विषय प्राधान्यक्रमाने हाती घेण्यासाठी रस्ते विकास महामंडळाने तातडीने वनविभागाकडे प्रस्ताव सादर करावा व त्याबाबत असणाऱ्या त्रुटी तातडीने दूर करण्याचे निर्देश नामदार अजितदादा पवार यांनी दिली या दोन्ही प्रकल्पांमध्ये करावयाच्या उपाययोजनाबाबत नामदार महेश शिंदे यांनी सविस्तर माहिती दिली बैठकीस नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव तथा विकास आयुक्त डॉक्टर राजगोपाल देवरा वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता ग्रामविकास विभागाचे रस्ते प्रकल्पाचे सचिव सतीश चिखलीकर सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते प्रकल्पाचे सचिव सदाशिव साळुंके हे समक्ष उपस्थित होते तर साताराचे जिल्हाधिकारी संतोष पाटील सातारा जिल्हाधिकारी परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन हा या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होत्या त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे मुख्य अभियंता साहेबराव सुरवसे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधीक्षक अभियंता राहुल वसईकर प्रधानमंत्री ग्रामसडक योजना व मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता युवराज देसाई हे बैठकीत सहभागी झाले होते